नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मणकाळे. आज आपण तणाबद्दल थोडं माहिती घेणार आहे, कारण तण ही अतिशय मोठी डोकेदुखी आहे आणि तणाबद्दल जे जुने शेतकरी त्यांना फारसं सांगायची आपल्याला गरज नाही, परंतु यावर्षी जवळजवळ 30% जे नवीन शेतकरी ज्यांनी आतापर्यंत लागवड नव्हती केली अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ निश्चित महत्त्वाचा राहील. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याच्यातून खूप मदत होईल तण नियंत्रण करण्यासाठी. एक लक्षात घ्या की अद्रक उगल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण खुरपणी करतो, समजा आता तुम्ही बघू शकता एवढं तण उगलेलं आहे या प्लॉटमध्ये आणि याच्यात जर समजा एवढाले एवढाले कोंब आल्याच्या नंतर किंवा एवढाले कोंब आल्याच्या नंतर जर याला खुरपणी करायची ठरलं तर 100% खुरप्याच्या साहाय्याने ज्यावेळेस आपण खुरपणी करतो त्यावेळेस ते कोंब कतरले जातात पूर्णपणे. जवळजवळ उपट गवत करताना काही मोठाले, आता जर समजा हे आता एवढं याच्यापेक्षा मोठं होईल समजा ज्यावेळेस एवढाले कोंब येतील आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण उपट गवत करतो किंवा गवत उपटतो त्यावेळेस ते पूर्ण कंदासहित वरती उपटून येतं आपल्याला जे हे गवत त्याच्यासोबत. तर हे प्रॉब्लेम आपल्याला होऊ नये याच्यासाठी आपण आज हा व्हिडिओ घेतोय आणि याच्यातून आपण सगळी माहिती देणार आहे की ह्या तणापासून पूर्ण पिकाच्या कालावधीपर्यंत आपण कसं नियंत्रणात ह्या गोष्टीला ठेवू शकतो, कारण तण ही खूप मोठी डोकेदुखी आहे आणि अनेक जे जमिनी असतात, जसं की ही जमीन आहे अतिशय तण त्या जमिनीमध्ये होतं आणि काही काळ्या कसदार जर जमिनी असेल त्याच्यामध्ये कमी होतो, पण अशा मध्यम किंवा हलक्या जमिनीमध्ये खूप तणांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो आणि तो तणांचा प्रादुर्भाव किंवा ते तण आपल्याला कसं नियंत्रण ठेवायचं त्याच्याबद्दल सविस्तर समजून घेऊ. मित्रांनो, अनेक तणनाशकं आहे समजा आपण बघितलेले आहे, परंतु अद्रक पिकाला उभ्या पिकामध्ये तणनाशक आजपर्यंत मीही वापरलेलं नाही आहे आणि कोणी रिकमेंड पण करत नाही की उभ्या पिकामध्ये तणनाशक घ्यायचं. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, जे काय आपल्याला ह्या तणाचं नियंत्रण करायचं आहे ते नियंत्रण आपल्याला उगवणीपूर्वीच करायचं आहे, जोपर्यंत अद्रक उगत नाही तोपर्यंत. अद्रक उगवण जी आहे तर साधारण 18-20 दिवसानंतर आपलं कोंब दिसायला सुरुवात होते. ह्या प्लॉटला लागवड करून आता 14 दिवस झालेले आहे. 5 जूनला याची लागवड झाली आणि आज 19 जून आहे समजा. तर या प्लॉटला 14 दिवस करेक्ट आज झालेले आहे. अजून कोंब दिसत नाही, पण एक 2-3 दिवसामध्ये आता कोंब दिसायला लागेल. थोडंसं पावसाची कमतरता असल्यामुळं वरतून त्याला आजच पाणी चालू केलेलं आहे, जेणेकरून जर्मिनेशनला थोडंसं सोपं जाईल. एक लक्षात घ्या, दोन पद्धतीने आपलं तणांचं नियंत्रण करता येतं. एक बीजनाशक जे आपले तणनाशक आहे ते वापरून, आणि दुसरं उगवलेल्या तणावरती डायरेक्ट स्प्रे घेऊन. तर मित्रांनो, जे आपलं उगवणीपूर्वी आपल्याला जे तणनाशक घ्यायचं आहे, म्हणजे सॉरी बीजनाशक जे आपल्याला घ्यायचं आहे, तर ते बीजनाशक वापरण्याचा जो कालावधी आहे तो लागवड झाल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसानंतर आपण सुमिटोमो कंपनीचं सुमीमॅक्स हे आपण त्याच्यावर स्प्रे घेऊ शकतो. याचा स्प्रे घेतल्यानंतर जवळजवळ 1.5 महिना शेतात तण आपल्याला अजिबात दिसत नाही किंवा उगत नाही. एक लक्षात घ्या, बीजनाशक वापरल्याच्या नंतर साधारण 15-20 दिवस त्या शेतामध्ये कोणतंही आऊत किंवा पॉवर टिलर किंवा भर लावणं अशी कोणती क्रिया आपण बिलकुल करायची नाही आहे. आणि सुमीमॅक्स वापरल्याच्या नंतर त्या त्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणंसुद्धा अतिशय गरजेचं आहे. ही एक पद्धत झाली. आणि दुसरं जे तणनाशक आहे, ज्याला आपण राऊंडअप किंवा ग्लायसेल म्हणतो, जे ग्लायफोसेट येतं त्याच्यामध्ये, ती मेथड सगळ्यात मला सोपी आणि चांगली वाटली. आम्ही तर तेच वापरतो. इतर शेतकरी जे सुमीमॅक्स वगैरे वापरतात ते प्लॉट आम्ही बघितलेले आहे. जर समजा उशीर झाला किंवा अगदी टोकाशी अद्रक आलेलं आहे आणि त्यावेळेस जर स्प्रे घेतले तर मागच्या वर्षी आम्ही 2-3 एकराचा प्लॉट खराब झालेला बऱ्याच ठिकाणी बघितलं. तर त्याच्यामुळं शक्यतो लागवडीच्या वेळेस जर ते वापरलं तर हरकत नाही, परंतु आपल्याला जर समजा पूर्ण तण उगलेलं जर जाळायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला साधारण 18 दिवसाच्या आसपास किंवा सगळ्यात सोपी गोष्ट एक लक्षात घ्या, काय असतं, अनेक बेणे जे असतात म्हणजे उगवणीचा जो कालावधी असतो तो जमीन, तिथलं पावसाचं वातावरण आणि बेण्याचा प्रकार त्याच्यावरती उगवणीचा कालावधी ठरवला जातो. अनेक बेणे 17-16 दिवसाला दिसायला लागतात, काही बेणे 21-22 दिवसानंतर दिसायला लागतात, तर काही 25-30 दिवसानंतर सुद्धा जर्मिनेशन किंवा वरती आपल्याला टोकं दिसायला लागतात. त्याच्यामुळे त्या बेण्याच्या कालावधीमध्ये उगवणीच्या कालावधीमध्ये बेण्यानुसार चेंजेस होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण एक सोपी पद्धत लक्षात घ्या की जमिनीला आपण शेतात राऊंड मारताना किंवा फिरताना आपल्याला एका बेडला इथून तिथून एक दोन एक दोन कोंब असे कुठंतरी जर दिसत असतील समजा पूर्ण बेडमध्ये साधारण 2-3 कोंब जर आपल्याला दिसत असतील किंवा असं आजूबाजूला बघितल्याच्या नंतर कुठंतरी एखादा कोंब दिसत असेल तर त्यावेळेस आपण तणनाशक ग्लायफोसेट किंवा राऊंडअप, ज्याला आपण ग्लायसेल राऊंडअप म्हणतो, ह्या दोन्ही कोणत्याही तणनाशकापैकी एक आपण घेऊ शकतो. ग्लायफोसेट हा घटक असणारं कोणतंही तणनाशक असो, हे आपण घेऊ शकतो. ह्याच्या जी वापरण्याची पद्धत आहे ती वापरण्याची पद्धतसुद्धा आपण समजून घेऊ. एक लक्षात घ्या, फवारणी करताना अतिशय म्हणजे फवारा तयार होईल असं आपल्याला नोझेल अजिबात वापरायचं नाही आहे, जेणेकरून पूर्ण असं धुपट उडत चालतं असं नोझेल आपलं वापरायचं नाही आहे. जर आपल्याकडे ते फ्लडजेट नोझेल नसेल तर आपलं साधं जे काय नोझेल येतं 3-4 होलचं, 4-5 होलचे असे जे नोझेल असतात त्याला पंपाचा जो पॉवर आहे स्प्रेचा तो अगदी कमी ठेवा. मोटर जे आपलं स्पीड आहे याची मोटरची, बॅटरी पंपाची, ती कमी ठेवून असे थोडे शितोडे उडतील असं या हिशोबानं जर आपण ठेवलं तर त्याच्यात तणनाशकाचे रिझल्ट अतिशय उत्तम येतात. हा अशा पद्धतीने घ्या. अनेक शेतकरी त्यात युरिया वगैरे टाकतात, माझ्या मते न टाकलेलं चांगलं, फारशी काही त्याची आवश्यकता पडत नाही. आणि प्रमाणामध्ये असं आहे की 150 मिलीपर्यंत आपण स्प्रे त्याच्यामध्ये घेऊ शकतो. काही अडचण आपल्याला आजपर्यंत त्याच्यात 150 mlमध्ये आलेली नाही आहे. आता काही शेतकऱ्यांना वाटेल की समजा एक अर्धा जर कोंबवरती आलेलं दिसतोय तर मग आपण स्प्रे घ्यावा का, तर निश्चित घ्या तुम्ही. एक अर्धा कोंबवरती जर असेल समजा पूर्ण प्लॉटमध्ये कुठं तरी असा एखाद दोन कोंब आपल्याला दिसत असतील तर त्यावेळेस आपण स्प्रे घेतला तरी काहीच अडचण येत नाही. एक महत्त्वाची गोष्ट आहे की जमिनीत पुरेसा ओलावा असणं खूप गरजेचं आहे. आणि स्प्रे घेताना पूर्ण जसं हे खाली जो आपण बेडचा खालचा दांड आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून पूर्ण रान काळं होईल आणि साधारण 1.5 महिन्यापर्यंत त्या रानात आपल्याला जायची आवश्यकता पडणार नाही. आणि मग तोपर्यंत अद्रक चांगली ह्या स्थितीमध्ये उगून वरती येईल आणि मग आपल्याला खुरपणी किंवा गवत काढायला ते कोंब मोठाले राहतील आणि गवत लहान राहील आणि त्याच्यामुळं मग आपल्याला जे कंद उपटून येणं किंवा कोंब कतरणं हे प्रॉब्लेम आपल्याला अजिबात येणार नाही. मित्रांनो, हे झालं आता सुरुवातीचं तण नियंत्रण. आता अनेक शेतकऱ्यांकडे बैल नसतात, आमच्याकडे शक्यतो बैल जोडी आहे आणि एवढ्या रुंदीचे आमच्याकडे पास असलेले जे डोवरे त्याच्यानं आम्ही काय करतो की ह्या दोन लाईनमध्ये बैल चालतात समजा ह्या दोन लाईनमध्ये, आणि त्याच एक त्या बैलाच्या पाठीमागं आम्ही एक डवरं चालवतो आणि एक ह्या बैलाच्या पाठीमागं असं, आणि एक जण इकडून धरून आणि एक जण तिकडून असं कानं करून या पूर्ण ज्या याच्या पोट ह्या बेडचं त्या पोटात त्याचे लाईव्ह व्हिडिओ देखील आपण पुढं घेणार आहे. तर त्याचं पूर्ण गवत आम्ही काढतो.
आणि जे दोन लाईन आहे आपल्या ज्या लागवड केलेल्या त्याच्या सेंटरला जे आहे, तर इथं सुद्धा एक असं आम्ही एक लाकडाचं बनवलेलं आहे, त्याच्या साहाय्यानं आम्ही मध्ये सुद्धा हाणतो. ज्यावेळेस अद्रक एवढी असते समजा त्यावेळेस पहिले आपण तणनाशकानं आपण त्याचं तणांचं पूर्ण नियंत्रण करतो आणि नंतर जे आपण नियंत्रण करतो ते आवताच्या साहाय्यानं खूप मोठं करतो. त्याच्यामुळं जमिनीत हवासुद्धा खेळती राहते आणि तणांचं एवढं जबरदस्त नियंत्रण होतं. अनेक शेतकरी आपण पाहतो की सरसगट प्लॉटचे प्लॉट खुरपणी करताना आपण रोडच्या कडाला कुठंतरी चाललो तर बघतो. तर अशा पद्धतीनं आपण अजिबात नियंत्रण करणं योग्य नाही आहे, कारण ती खूप खर्चिक प्रोसेस आहे. माझ्या मते ज्यांच्याकडे बैलजोडी नसेल त्यांनी पॉवर टिलरला जरी दोन डवरे बांधून आणि ह्या बेडच्या जर पोटाला आपण काहीतरी आऊत आणलं तर थोडीफार माती ढसाळताना आपल्याला दिसते, परंतु नंतर त्याला दुसरं आम्हीच याचं भर लावण्याचं जे बैलचलित आऊत आहे ते आऊत हाणून आणि पूर्ण भर पुन्हा वरती जाते आणि जमिनीत हवासुद्धा व्यवस्थित खेळती राहून तणांचं खूप उत्तमरीत्या आपल्याला बंदोबस्त करता येतो. साधारण 2-3 वेळेस बेडच्या पोटाला जर आपण असे डवरे हाणले आणि एक वेळेस जर मध्यभागी आपण एखादा दात जर हाणला तर बारीक अंड पूर्ण मरून आणि आपलं एकूण कालावधीमध्ये जे काय आपल्याला गवताचा त्रास होतो तो आपल्याला 70% कमी करता येतो. तर अशा पद्धतीनं आपण निश्चित ह्या तणांचं नियंत्रण करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ देखील इतर शेतकरी बांधवांना पाठवा, जेणेकरून त्यांना देखील जो अद्रक पिकामध्ये तणांचा त्रास किंवा प्रादुर्भाव जाणवतो तो निश्चित त्यापासून त्यांची सुटका होईल. धन्यवाद.